Number six Latur. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. पूर आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं मदत पॅकेज जाहीर केलेलं आहे. ही माहिती लातूरमधून पत्रकार परिषद घेऊन भाजपा जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिली आहे. या निर्णयाबद्दल त्यांनी महायुती सरकारचे आभार मानले. राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागलं. मात्र अशा कठीण प्रसंगी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत आहे महायुती सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारकडून तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं मदत पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे. या निर्णयाची माहिती आज लातूरमध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. बसवराज पाटील म्हणाले की शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा निर्णय सरकारच्या सकारात्मक आणि शेतकरी हित धोरणाचं प्रतीक आहे. त्यांनी महायुती सरकारचे आभार मानले असून पक्षाच्या कार्यकारिणीचीही घोषणा लवकर करण्यात येणार आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. न्यूज एक्सप्रेस साठी लातूर वरून सलीम शेख यांची बातमी.